आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं बाहेर विकत जसा मिळतो तसाच गुलकंद घरचे घरी कसा बनवायचा ते बघूयात. हा गुलकंद चवीला छानच लागतो आणि करायलाही सोपा आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. चला तर मग हा गुलकंद कसा बनवायचा ते बघूयात. गुलकंद बनवताना शक्यतो गावठी गुलाबाची फुलंच हवीत. माझ्याकडे पंचवीस ते तीस गावठी गुलाबाची फुलं होती. मी या गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या बाजूला केल्या व देठाचा भाग बाजूला काढून ठेवला. त्याचसोबत या पाकळ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. धुतल्यानंतर त्या कॉटनच्या कपड्यावरती पसरून दोन तीन तासांसाठी उन्हामध्ये किंवा फॅनच्या खाली सुकत घाला, कारण गुलकंद बनवताना या पाकळ्याला ओलसरपणा अजिबात राहता कामा नये. थोड्याशा सुकल्यासारख्याच व्हायला हव्यात, तरच गुलकंद छान आणि टिकाऊ होतो. या पाकळ्या उन्हामध्ये किंवा फॅनखाली सुकवताना काळजीपूर्वक सुकवाव्या लागतात, नाहीतर मग त्या वाऱ्याने उडू शकतात. गुलाबाच्या पाकळ्या चांगल्या सुकल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये एक मोठी वाटी भरून साखर टाकायची आहे. गुलकंद बनवताना साखर थोडीशी जास्त झाली तरी हरकत नाही, पण कमी पडू देऊ नका. साखर टाकल्यानंतर हाताने व्यवस्थित या पाकळ्या साखरामध्ये एकजीव करायच्या आहेत. जितक्या जास्त तुम्ही एकजीव कराल तितका पाक आतपर्यंत मुरतो आणि गुलकंद अगदीच मस्त होतो. येथे तुम्ही बघू शकता, सुरुवातीला ह्या गुलाबाच्या पाकळ्या खूप जास्त वाटत होत्या, पण साखरामध्ये एकजीव केल्यानंतर त्याचं प्रमाण खूप कमी झाले. हा जो गुलकंद आहे तो तुम्ही नुसता खाऊ शकता किंवा मग विड्याच्या पानामध्ये टाकून खाऊ शकता, वेगवेगळ्या मिठाईमध्ये टाकला तरीही छान लागतो. आणि या पाकळ्या साखरामध्ये याच पद्धतीने एकत्र कराव्या लागतात. तुम्ही जर चमच्याने एकत्र करायला गेलात तर त्या होणार नाहीत. इतक्या वेळ आपण साखरामध्ये गुलाबाच्या पाकळ्या एकत्र करून सुद्धा त्याला पाणी सुटलेलं नाहीये. पाणी सुटायलाच नाही पाहिजे, नाहीतर मग आपला गुलकंद खराब होऊ शकतो. त्यामुळेच या पाकळ्या उन्हामध्ये किंवा फॅनखाली चांगल्या पद्धतीने सुकवून घ्यायच्यात. तयार गुलकंद एका बरणीमध्ये भरून ठेवूयात. हा गुलकंद तयार व्हायला आठ ते दहा दिवस लागतात. आठ दहा दिवसानंतर गुलकंद अगदी व्यवस्थित तयार होतो. जोपर्यंत अगदी परफेक्ट असा गुलकंद तयार होत नाही तोपर्यंत ही बरणी रोज हलवत राहायची आहे. दहा दिवसानंतर तुम्ही ही बरणी उघडून बघू शकता. अगदीच मस्त असा आपला गुलकंद तयार झालाय. रंगही सुरेख आलाय आणि साखर आणि गुलाबाच्या पाकळ्या अगदी व्यवस्थित एकजीव झालेल्या आहेत. झाकण काढून बघूयात. बघा, मस्त झालाय आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो, करायलाही सोपा आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीच त्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.